ही बघा ढाबा स्टाईल लसूणी मेथी बनवली. इतकी खायला छान आणि हिवाळा दिवस आहे, भाजीपाला खूप असतो, त्याच्यामुळे रोज एक भाजी मी बनवते. तर आज मी लसूणी मेथी बनवलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. ही एक गड्डी मेथीची आहे. हिला चांगले नुसतं पानं पानं घेतले आणि हिला अशी धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली आणि हिला बारीक चिरून घेतलं. आता हिला आपण कढईत परतून घेऊ आधी. तर बघा कढई तापायला ठेवली, त्याच्यात आता 2 चमचे तेल टाकते. तेल तापले बघा चांगलं. आता ह्याच्यात हा लसूण टाकलाय. हा लसूण थोडासा भाजून घ्यायचा आधी. बघा असं ह्या कलरवर भाजायचं लसूण. आता छान भाजलाय. आता ही धुवून चिरून ठेवलेली मेथी टाकते त्याच्यात. तर बघा हे पाणी आटतंय तोपर्यंत आपण ह्याचा मसाला भाजून घेऊ मसाला. तर इकडे मी तवा तापायला ठेवलाय. त्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली. आपण पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा हळद डाळ आहे आणि हे तीळ आहेत 1 चमचा आणि हे शेंगदाणे आहेत. याला आपण चांगलं बारीक गॅसवर भाजून घेऊ. गॅस बारीकच ठेवलाय, बारीक गॅसवर भाजून घेते. त्याच्यातलं बघा सगळं पाणी आटलंय आता. आता ही एका प्लेटमध्ये भाजी काढून घेते. आता बघा भाजी काढून घेतली, त्याच्यातच 2 चमचे तेल घालून घेते. आता हे 2 चमचे तेल टाकले, ह्याच्यातच फोडणी, ह्याच कढईत आता फोडणी देणार आहे. सगळ्यात आधी थोडीशी मोहरी टाकते. थोडीच टाकली मोहरी, जास्त नाही टाकली. मोहरी चांगली तडतड झाली. ह्या लसूण असा चेचून टाकायचा, कापायचा नाही. चेचून टाकला की जास्त चव येते छान. 2-4 कढीपत्त्याची पानं टाकले, थोडासा हिंग आहे, बारीक हिरवी मिरची चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या आहेत. बारीक गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. थोडं जिरं टाकलंय.
आता छान परतून झाले. त्याच्यात चिरलेला कांदा घालते. हे बघा, बारीक गॅसवर ठेवले, मस्त भाजले. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा, कांदा चांगला भाजलाय. आता त्याच्यात एक कापलेलं टमाटे आहे, ते टमाटे टाकते. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट आहे, हे कलरला पण आहे आणि चवीला पण तिखट आहे. एक चमचा फुल भरून टाकलाय. धन्याची पावडर टाकते एक चमचा, एक चमचा धन्याची पावडर आणि हा गरम मसाला एक चमचा गरम मसाला. आता ह्याला आपण याच्यासोबत चांगलं परतून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं. मसाले जळू नये म्हणून थोडंसं याच्यात पाणी टाकायचं. आता हे थंड झालंय बघा. हे आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ह्याला याची पेस्ट तयार करून घेऊ. तर बघा, पाणी टाकून मस्त वाटून घेतलंय. आता हे वाटण याच्यात टाकून देऊ मसाल्यात. ते भांड धुवून घेतलं ते पण पाणी टाकून देऊ याच्यात. तर बघा, ही भाजी आपण परतून घेतलेली ती भाजी टाकते याच्यात आता आणि झाकून याला मस्त शिजवून घेऊ. आपण याच्यात मीठ हे सगळं टाकलेलं आहे. आता याला झाकण ठेवून शिजू द्यायचं. तर बघा, मस्त शिजली आपली भाजी, आता तयार झाली. गॅस बंद करून घेते.
तर बघा, झाली आपली ही लसूणी मेथी करून तयार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.